नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे. मित्रांनो, आज सकाळी बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी पत्रकार परिषद केजमध्ये घेतलेली आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये बजरंग सोनवणे यांनी बरेचसे मुद्द्यांची उकल केली, बरेचसे मुद्दे त्यांनी मांडले. प्रशासनावरती त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केला. प्रशासन नेमका तपास कोणत्या बाजूनं करत आहे, दिरंगाई का लावत आहे, शासनानं SPंची बदली करण्यापलीकडं काही केलेलं नाही, असं बरंचसं त्यांनी यावेळी सांगितलं. मात्र त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडला की जे काही गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराच्या एका गुन्हेगारानं त्या नाशिकमध्ये एका गर्लफ्रेंडला फ्लॅट दिलेला आहे, असं एक वक्तव्य बजरंग सोनवणे यांनी केलेलं आहे. आता नेमका प्रश्न असा आहे की जे काही गुन्हेगार आहेत, म्हणजे आता त्यांनी सांगितलं नाही की देशमुख खून प्रकरणातले गुन्हेगार की खंडणीच्या प्रकरणातले गुन्हेगार, फक्त त्यांनी गुन्हेगार म्हटलेलं आहे. आणि गुन्हेगार नेमकं मग कोण आहेत? वाल्मिक कराडांचं खंडणीमध्ये नाव आहे, त्यामुळं जे काही फ्लॅट दिला गेला आहे या फ्लॅटमध्ये नेमका गुन्हेगार कोण आहे? चाटे आहेत, विष्णू चाटे, त्यानंतर जयराम चाटे आहेत. नेमकं बरेचसे नावं जे आहेत ते बरेचशा नावापैकी कोण आहेत, यामुळं आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की फ्लॅट देणारा तो गुन्हेगार नेमका कोण असावा किंवा कोण आहे. नेमका फ्लॅट त्या ठिकाणी जो दिला आहे नाशिकमध्ये, तो नाशिकमध्ये गर्लफ्रेंडला फ्लॅट दिला आहे, तो नेमका कोणत्या भागात असू शकतो, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण आपण वेगवेगळ्या विषयावर या चॅनलच्या माध्यमातून चर्चा करत असतो, वेगवेगळे विषय आपल्यापर्यंत मांडण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळं सबस्क्राईब जरूर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, ही माझी आपल्याला विनंती आहे. विषय चांगला वाटला तर लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. मित्रांनो, संतोष देशमुख खून प्रकरण खूप हॉट झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः पेटला आहे असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. 28 तारखेला या संदर्भामध्ये बीडमध्ये सर्वपक्षीय सर्वजातीय मोर्चा होणार आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. सर्व जातीचे सर्व महाराष्ट्रातून लोक या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि पुढचा टप्पा म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा असे मोर्चे निघू शकतात, एवढी तीव्रता आता या प्रकरणाची झालेली आहे. 3 आरोपी अटक आहेत, अजून 3 आरोपी फरार आहेत. खंडणी प्रकरणामधले सुद्धा आरोपी फरार आहेत. खंडणी प्रकरणामध्ये walmikkarad यांचं नाव आहे, तर संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये मास्टरमाइंड म्हणून walmikkarad यांचं सुद्धा नाव घेण्यात यावं, त्यांच्यावर सुद्धा 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी सुद्धा मागणी आता पुढं येऊ लागलेली आहे.
मित्रांनो, सर्व प्रकरण इतकं प्रकरणाचं गांभीर्य इतकं वाढलं आहे की dhananjaymunde यांना पद सोडावे लागते की काय अशी सुद्धा आता चर्चा होऊ लागलेली आहे. dhananjaymunde, पंकजा मुंडे यांना बीडचं पालकमंत्री पद दिलं जाऊ नये अशी सुद्धा मागणी पुढे येऊ लागलेली आहे. त्याबरोबरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या तिघांपैकी एकाने बीडचं पालकमंत्री घ्यावं असं सुद्धा म्हटलं जाऊ लागलेलं आहे. तशी मागणी सुद्धा पुढं होऊ लागलेली आहे. मित्रांनो, मुद्दा असा आहे की बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी आज केजमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बरेचसे मुद्दे मांडलेले आहेत, बऱ्याचशा बाबींची उकल त्यांनी केलेली आहे. आरोपींचा CDR का तपासला जात नाही, पोलीस अधीक्षकांनी नवीन जे आलेले आहेत त्यांना सुद्धा तपासामध्ये वेळ का लागतोय, पहिल्या पोलीस अधीक्षकांनी जे काही मुद्दे होते बरेचसे त्या मुद्द्यावर तपास का केला गेला नाही, अशा बरेचशा मुद्दे त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये मांडलेले आहेत. मित्रांनो, त्याबरोबर त्यांनी एक मुद्दा मांडला की गुन्हेगारानं, जे गुन्हेगार आहे, एका गुन्हेगारानं आपल्या गर्लफ्रेंडला, आपल्या मैत्रिणीला नाशिकमध्ये फ्लॅट दिलेला आहे. आता प्रश्न येतो की गर्लफ्रेंडला फ्लॅट देणारा तो गुन्हेगार कोण? कारण त्यांनी सांगितलेलं नाही की देशमुख खून प्रकरणातल्या गुन्हेगारानं की pawanchakki च्या प्रकरणातल्या गुन्हेगारानं, त्यांनी फक्त गुन्हेगारानं असा शब्द वापरलेला आहे. त्यामुळं गुन्हेगार नेमका कोण, त्यामुळं नेमका गुन्हेगार कोण या बाबतीमध्ये आता चर्चा सुरू झालेली आहे. गडगंज पैसा आहे, त्याशिवाय गर्लफ्रेंडला एवढा मोठा फ्लॅट देणं शक्य नाही. मग त्यामुळं कधी कधी नाव walmikkarad यांच्याकडे जातं, कधी नाव विष्णू चाटे यांच्याकडे जातं, कधी नाव वेगवेगळ्या स्वरूपातल्या कार्यकर्त्या गुन्हेगारांकडे जातं, जे जे काही 5-6 आहेत त्यांच्याकडे जातं. मग नेमका फ्लॅट देऊ शकतो एवढा सक्षम कोणता गुन्हेगार आहे असं सुद्धा आता या बाबतीमध्ये सुद्धा चर्चा होऊ लागलेली आहे. आणि walmikkarad असतील तर walmikkarad, चाटे असतील तर चाटे, आणखी बरेचसे नाव आहेत. मग नेमकं फ्लॅट देणारा गुन्हेगार कोण आहे या बाबतीमध्ये सुद्धा आता चर्चा होऊ लागलेली आहे आणि नावं वेगवेगळे नावं आता चर्चामध्ये किंवा समोर येऊ लागलेली आहेत. गुन्हेगार कोण आहे हे जरी बजरंग सोनवणे यांनी सांगितलं नसेल किंवा सांगितलं नाही तरीसुद्धा आता सर्वसामान्य लोकंसुद्धा आपापल्या स्तरावर नावं पुढं करू लागलेली आहेत किंवा नावांची चर्चा करू लागलेली आहेत. कारण फ्लॅट जो दिला आहे तो उच्चभ्रू चांगल्या वस्तीमध्ये नाशिकमध्ये दिलेला आहे असा एक अंदाज आहे. त्यामुळं हा फ्लॅट किंवा हा फ्लॅट खूप महागातला असू शकतो, त्याची किंमत कोटींमध्ये असू शकते असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळं आता नेमकं तो गुन्हेगार कोण हे सुद्धा आता याची उत्सुकता सर्वसामान्य नागरिकांना लागलेली आहे. मग walmikkarad आहेत खंडणी प्रकरणातले, का आणखी खून प्रकरणातले दुसरे गुन्हेगार आहेत, यापैकी नेमकं हा फ्लॅट देणारा गुन्हेगार कोण आहे हे सुद्धा आता उघड होणं गरजेचं आहे. या बाबतीमध्ये सुद्धा आता सगळी माहिती जनतेसमोर येणं गरजेचं आहे, अशी आता चर्चा होऊ लागलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात निश्चितच कळेल किंवा बजरंग सोनवणे जर त्यांनी गुन्हेगारांचं कनेक्शन त्या फ्लॅटमध्ये आहे किंवा गर्लफ्रेंडपर्यंत आहे, तर बजरंग सोनवणे यांनी पुढं भविष्यामध्ये त्या गर्लफ्रेंड आणि त्या गुन्हेगार यांचंसुद्धा नाव ते भविष्यात जर उघड त्यांनी केलं तर जनतेला ते कळल, असं सुद्धा आता म्हटलं जाऊ लागलेलं आहे. किंवा त्यांनी तसं करावं असं सुद्धा नाव उघड करावं असं सुद्धा आता सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चा रंगू लागलेली आहे किंवा जनतेला तसं आता वाटू लागलेलं आहे. त्यामुळे आपल्याला याबद्दल काय वाटतं, तो गुन्हेगार नेमका कोण आहे? walmikkarad आहेत का, विष्णू चाटे आहेत का, ते जयराम चाटे आहेत का, आणखी दुसरा घुले आहे का, नेमकं कोण आहे या बाबतीमध्ये सुदर्शन घुले आहेत, नेमकं कोण गुन्हेगार असू शकतो? आपल्याला काय वाटतं की गर्लफ्रेंडला फ्लॅट देणारा गुन्हेगार कोण आहे? आपल्याला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा विनंती, महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.